एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त आज दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शहरातील भवानी माता मंदिर येथून एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भव्य मिरवणूक व पालखी सोहळ्याचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. जळगाव शहरातील भवानी माता मंदिर येथून निघून ही पालखी व मिरवणूक रथचौक मार्गे बालाजी पेठ येथे बालाजी मंदिरात या भव्य मिरवणूक व पालखी सोहळ्याचा समारोप करण्यात आला. यावेळी पारंपरिक वेशभूषा परिधान करत संत नामदेव महाराजांचा जयघोष करत समाज बांधवांनी या पालखी सोहळ्या व मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. याप्रसंगी महिला भगिनींनी लेझिम खेळत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोळे, माजी नगरसेवक कैलास सोनवणे, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, सामाजिक कार्यकर्ते गणेश कोळी, अखिल भारतीय मध्यवर्ती संस्थेचे उपाध्यक्ष शिवाजीराव शिंपी, एकता शिंपी समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत जगताप, उपाध्यक्ष जितेंद्र कापडणे, कोषाध्यक्ष प्रशांत कापुरे, सहसचिव सोमनाथ बाविस्कर, कार्यकारिणी सदस्य कांतीलाल बागुल, एकनाथ बाविस्कर, यशवंतराव शिंपी, परेश जगताप, दीपक निकुम, श्रीराम सोनवणे, चंद्रशेखर शिंपी, शरद कापडणे, सुधाकर खैरनार, ॲडव्होकेट वनिता गोपाल सोनवणे, ॲडव्होकेट शुभम सोनवणे, किशोर निकुम, मोहन सोनवणे, महिला अध्यक्ष सारिका शिंपी, उपाध्यक्ष भारती निकुम, कार्याध्यक्ष मनीषा निकुम, सचिव रेखा कापडणे, सभासद मनीषा कापुरे आदींची यावेळी उपस्थिती होती. आज संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा संजीवनी समाधी सोहळा पार पडतो आहे. शिंपी समाजातर्फे काय सांगणार?
सर्वप्रथम जळगाव शहरातील सर्व शिंपी समाज बांधवांना संत नामदेव महाराज संजीवन सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. एकता बहुउद्देशीय शिंपी समाज संस्थेतर्फे हा आमचा पारंपरिक हे आमचं पारंपरिक तिसरं वर्ष संत नामदेव महाराज संजीवन सोहळ्याची मिरवणूक भवानी मंदिरापासून ते बालाजी मंदिरापर्यंत सुरुवात झालेली आहे. तरी भरपूर प्रमाणात समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. समारोप बालाजी मंदिरात होऊन तेथे महाप्रसादाचा कार्यक्रम साजरा होणार आहे समाज बांधवांसाठी. बोला दादा.
काय सांगणार? वर्षभर संस्थेतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात.
आम्ही एकता बहुउद्देशीय संस्थेतर्फे समाजात जे काही दुःखाच्या ज्या घटना घडतात, सुखाच्या घटना घडतात, त्या सर्वांमध्ये संस्था सहभागी होते. तसेच आमचे महत्त्वाचे दोन उपक्रम होतात. एक उपक्रम संत नामदेव महाराज संजीवन सोहळा आणि दुसरा आम्ही 1 रुपयामध्ये गणपतीची मूर्ती वाटप हा जो उपक्रम आहे तो प्रामुख्याने आम्ही सुरुवातीपासून साजरा करीत आहोत. सुरुवातीला आम्ही त्या 50 मूर्तीपासून सुरुवात केलेली होती. हळूहळू ती संख्या 300पर्यंत गेलेली आहे. 300 घरापर्यंत आम्ही ती गणपतीची मूर्ती आम्ही 1 रुपयामध्ये समाज बांधवांना देतो आणि हे दोन उपक्रम आम्ही प्रमुखरित्या साजरी करतो.
नाव सांगा आपलं.
चंद्रकांत दत्तात्रय जगताप, अध्यक्ष, एकता बहुउद्देशीय शिंपी समाज, जळगाव.
समाजातर्फे मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय.
संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा हा जळगाव शहरामध्ये गेल्या 20 वर्षापासून अविरतपणे राबवला जातो. अत्यंत भव्य दिव्य स्वरूपाचा हा संजीवन समाधी सोहळा असतो. आजच्या सोहळ्यामध्ये एकता बहुउद्देशीय संस्थेतर्फे भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. या शोभायात्रेमध्ये कमीत कमी 1000 समाज बांधवांनी सहभाग घेतला असून मोठ्या प्रमाणात समाजाचं संघटन या ठिकाणी दिसून येतं. संत हे कोणत्याही एका समाजाचे नसून सर्व समाजासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. अशा संतांचा सोहळा आम्ही जळगाव शहरामध्ये ठिकठिकाणी, जळगाव शहरामध्ये 5 ठिकाणी संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा साजरा होत असतो. आजच्या सोहळ्याला महाप्रसादाला कमीत कमी 2,500 ते 3,000 समाज बांधव त्या ठिकाणी सहभागी होतात.
नाव सांगा आपलं.
शिवाजीराव शिंपी.